शिव आणि मी आणि आमची माऊ जिमला जाणार आहे. आणि आमची जिम कुठं आहे तुम्हाला दाखवतो. थांब ना, हो तिकडे जिम. हे आमचं र मागचं मोकळं पटांगण आहे का, हे आमचं जिम आहे, प्लॉटिंग. तर आम्ही जिमला जाणार आहे. ही आहे शिवची सायकल आणि मावची सायकल आता आम्ही काढतोय बाहेर.
आणि मी घासणार आहे भांडी.
चला.
आणि मी घासणार आहे भांडी.
आणि तू भांडी घासल्यानंतर सांग आम्हाला, आम्ही येतो लगेच माघारी. मुंग्या बिंग्या थांब बघू दे, लगेच ठेव. On your mark, get set, go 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 go.
ये मी जिंकली, मी जिंकली, ये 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 ये.
धर. बसू दे. काय आहे ग? होय का मग? On your mark, get set.
बेटे, Go go.
तिला दिसू दे ना पूर्ण प्रॉपर येते मग.
म्याव, म्याव, शी, शी, शी. म्याव, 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 म्याव. बिल्ली करते म्याव, म्याव.
हम्म, जा.
य य चल चल चल.
चल.
आपण सरा, आपण सरा.
चला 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 चला. चिवडे, तू कधी बाजूला व्हायला शिकणार ग? कधी शिकणार बाजूला व्हायला?
अरे मी मला शाळा येते, बेबी शाळा येते.
बाबडी आपडी तपडी गुळाची लापडी, धम्मक लाडू तेल काढू, आपडी तपडी गुळाची लापडी. <laughs> गाडी रे भाडर भाडर करताय ना.
कसला आवाज आहे ग माऊ?
येलच आहे.
येणंच आहे.
हम्म.
तूच लय शानी ग, तू
भाडर भाडर कर.
आज ती ती येलय.
लईच शानी ग. का
अरे ती फडफड करते.
फडफड करते?
हम्म. कसला आवडते.
हम्म. ऐ, तुझं काय चाललंय माऊ? माऊ?
Get set, go.
go.
चप्पल का नाही घातली तू? चप्पल घालून ये चल.